vp creation चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आपण रानात आलेलो आहे, इकडे शेळ्या घेऊन बघू शकताय. हे रान आहे, हे आपल्या शेळ्या आहेत इकडे. या चॅनेलवरती पहिल्यांदा आलं असलं तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकताय मित्रांनो. लवकरात लवकर ह्या चॅनेलला जॉईन व्हा मित्रांनो. आपल्या चॅनेलचं नाव आहे vp creation channel. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, vp creation चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आपण ह्या चॅनेलवरती बायोग्राफीचे व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो, शॉर्ट आणि व्हिडिओ पण टाकत असतो. हे आमचं पाटोळ आहे मित्रांनो, बघू शकताय. आता हे गाब आहे, बसलंय. हे आमची शेळी आहे भोंडी, बघू शकताय. हे आमचं बोकाड आहे मित्रांनो, बघू शकताय. आणि घरचा पाटोळ आहे मित्रांनो, म्हणजे शेळी आहे आमची. आणि जरा खराब झालेलं मित्रांनो बोकाड आमचा आहे, बघू शकताय. आणि ही शेळी बघू शकताय, पांढरी शेळी आणि तिचं पिल्लू बघू शकताय.